आई मी येतय गा, येतय गा कारले गावाला.
शुभ सकाळ सगळ्यांना, जय एकविराई. This is Divya Vaity. Welcome back to my mini vlog guys. Guess आज मी कुठे आलेली आहे? तुम्हाला माझ्या चेहऱ्याच्या स्माईलवरून कळतच आहे का मी कुठे आली असेन आज. आणि मी आज आलेली आहे माझ्या माऊलीची भेट घ्यायला डोंगरावर. आणि मी आज सांगू नाही शकत मी केवढी खुश आहे. मी आता 2 महिन्यानंतर आलेली आहे because of मला बरं नव्हतं म्हणून. सो चला, आता असं खूप एक्साइटमेंट झालेली आहे का कधी आईला भेटते मी. चला, तुम्ही पण दर्शन घ्या माऊलीचं. जय एकविराई.
नवचैतन्याचं रूप आई माऊली तुझं ग, तुझ्या दर्शनाने होई मन माझे धन्य ग.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी माऊली ग, साऱ्या भक्तांवर तुझीच सावली.
माऊली ग माझी माऊली ग, एकविराई माझी माऊली. माऊली ग माझी. आई मी येतय गा, येतय गा तुझ्या ग भेटीला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाल्या घाटात, त्या खंडाल्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं
एवढं सुंदर हिरवगार रान बघून किती भारी वाटतंय. खूप मस्त क्लायमेट आहे, खूप असं प्रसन्न वाटतंय. सो तुम्ही पाहू शकता. सो गाईज, तुम्ही जर पायथ्यापासून चढत आलात ना तर पहिलाच आपल्या या आजीचा स्टॉल लागतो. ज्या आजी हे बघा काकडी, कैरी वगैरे, शेंगा वगैरे विकतात, तर कृपया प्लीज त्यांच्याकडून घ्या, ही माझी विनंती आहे.
तब्येत बरी असल्यावर.
हे बघा, या आमच्या क्यूट आजी आहेत, ह्यांच्याकडून तुम्ही घेत जा वस्तू. पायथ्या मंदिराच्या इथून आलात तर पहिलंच दुकान आहे आजीचं.
नाही नाही, बर बर.
फायनली मी माझ्या आईच्या इथे पोचलेली आहे. तो चला आता आपण आईचं दर्शन करायला जाऊया. खूप जोरात पाऊस पडतोय पण खूप भारी वाटतंय. तो चला गाईज.
महिमा तुझी सांगू किती आई, गाजतय नाव तुझा, जगभर गाजतय नाव तुझा. भक्त जमतील ग कार्याला आई तुझ्या ग दर्शनाला.
गाईज, आपलं आई माऊलीचं दर्शन झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप भारी दर्शन झालं आईचं. आई आज खूप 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 सुंदर दिसते. छान दर्शन झालं आईचं, तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच. तुम्ही सगळ्यांनी देखील आई माऊलीचं दर्शन करा. आणि भाविक भक्तांची आज गर्दी बघा, एवढ्या पावसात पण सर्वजण आईच्या भेटीला आलेले आहेत. खूप छान आणि पीसफुल वातावरण आहे. मस्त मस्त धबधबे वाहत आहेत इकडे आणि खूप छान झालं दर्शन. तर आपल्याला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.
स्वामिनी आमची तू, दे कृपेच वरदान, तेजोमय रूप माऊलीचं माझे भरलंय डोळ्यान.